आता या ठिकाणी आपण मग जी गव्हाच्या रानासाठी जी मशागत केली होती त्यामध्ये आपण बैलाच्या माध्यमातून पेरणी केली होती गव्हाची आणि तो आता गहू आपल्याला दोन दोन पाणी दिलेत आता, तर गहू अतिशय चांगल्या पद्धतीने उगून आलेला आहे. पण पाहतोय हा अर्धा एकराचा विभाग आहे आणि पुढचा अर्धा एकराचा आहे आणि त्याच्या शेजारी हरभरा आहे. हा गहू बैलाच्या माध्यमातून पेरलेला गहू आणि या पाटाबद्दल आपण या ठिकाणी पाणी देते गव्हाला आणि असा हा गहू पूर्णपणे या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने उगून आलेला आहे. आणि आता थंडी पडत आहे, यामुळे या गव्हाला चांगली ताकद मिळून याचे पुढे जे ओंबे तयार होणार आहेत ते अतिशय सक्षम आणि सुदृढ बनतील. हा असा हा गहू या ठिकाणी आपण आता पाहतोय. थोडंसं आपण आत जाऊन पाहूया. संपूर्ण क्षेत्रामध्ये थोडंफार या ठिकाणी गवत, काँग्रेससारखं गवत आलेलं आहे, ते खुरपण्यामध्ये निघून जाईल. बाकी हा परिसर सर्व स्वच्छ दिसत आहे. संपूर्ण गहू या गावामध्ये चांगली थंडी पडली तर चांगलं उत्पन्न निघतं. संपूर्ण विभागामध्ये एक सलग पाणी या ठिकाणी पोचतं. तरामधून गहू इथे आलेला आहे. पुढे पाहूया कसं क्षेत्र या ठिकाणी दिसते आणि सरळ असा हिरवागार गहू, शेजारी ज्वारी, ज्वारी आता काही कणसामध्ये येत आहे. त्याला हुरड्यामध्ये काही दिवसात येईल. हुरड्याचं फार आकर्षण असतं सर्वांना, कुटुंबासहित येऊन या ठिकाणी वनभोजनाप्रमाणे आनंद घेता येतो. पूर्णपणे गहू या ठिकाणी आलेला आहे आणि हरभरासुद्धा शेजारच्या रानामध्ये आलेला आहे. आणि हरभऱ्याचे शेंडे खोडल्यानंतर त्याची भाजी तयार होते, अतिशय उत्कृष्ट आणि शरीराला आरोग्यदायी अशी भाजी असते. आणि शेंडे खोडल्यानंतर हरभऱ्याची पुन्हा वाढ जास्त होते. तर दोन्ही प्रकारचे फायदे हरभऱ्यामधून होतात. एकाच वेळेस पेरला जाणारा गहू हरभरा, थंडीची आवश्यकता असते याला. असा दाट आलेला गहू आणि या अशा पाटामधून आणि हा वाफा आहे, या वाफ्यामधून हे पाटातून आलेलं येणारं पाणी या या ठिकाणी वाफा फोडला जातो आणि इथून या ठिकाणी पाणी दिलं जातं. परत पुढच्या वाफ्यामध्ये एक वाफा बंद करून पुढच्या वाफ्याला परत पाणी दिलं जातं. असं बंद केलेले विभाग वाफे आणि हे पाट असा हा गव्हाचा विभाग आहे. आता पुढचा विभागामध्ये हा असा गहू आलेला आहे. या गव्हामधून नुकतंच पाणी दिलेलं आहे, दुसरं पाणी, यानंतर थोडंफार खत, आपण याला सेंद्रिय खत टाकले, तीन गोण्या सेंद्रिय खत टाकलं पेरणीच्या वेळेसच. नंतर आता खुरपणीनंतर थोडंसं खत टाकल्यानंतर हा गहू चांगला जोमाने वाढेल आणि या गव्हामध्ये चांगल्या प्रकारे शेतकऱ्याला उत्पन्न मिळू शकतं. आणि सेंद्रिय गहू असल्यामुळे याला कीड लवकर लागत नाही आणि साठवणुकीसाठी चांगला असतो आणि आरोग्य आरोग्यासाठी पण हा चांगला या ठिकाणी गहू असतो. एक कूड चांगली चूड चूड भरलेली आहे गव्हाने, म्हणजे चांगला चांगला उगवून आलेला आहे गहू. बैलाने पेरणी आजकाल फार कमी ठिकाणी केली जाते. बैल फार राहिलेली नाहीत, बैलाचा पालनपोषणाचा खर्च वाढला आहे. छोटे टॅक ट्रॅक्टर कंपन्यांनी काढल्यामुळे त्याच्यामार्फत संपूर्ण क्षेत्राची पेरणी आजकाल करतात. पण बैलाची पेरणी पूर्वीची पारंपरिक पद्धतीची पेरणी होती, त्या काळात अवजारं यंत्रसामुग्री नव्हती. बैल शेतामध्ये कशी फिरू शकतात, ट्रॅक्टरला या ठिकाणी मर्यादा असते, त्याला चाक असतात, जड असतात. ट्रॅ ट्रॅक्टरला जसं हॉर्स पॉवर असतो, छोटा मध्यम मोठा ट्रॅक्टर, तसं बैलाच्या हॉर्स पॉवरमध्ये शक्ती असते. ती शक्ती अदृश्य शक्ती असं म्हणतात, प पण ती शक्ती या ठिकाणी प्रचंड शक्ती असते. बैलाच्या माध्यमातून पूर्वी शेतीला पाणी देत होते, मशागत करत होते, चाळणी बांधणी, संपूर्णपणे रानाची पेरणी, कोळपणी, काढणीसुद्धा होत होती. ज्वारीमध्ये खळं जे असायचं तर ते बैलाच्या पायातून ज्वारीचे कणसं या ठिकाणी तुडवून त्याची ज्वारी बनवली जात होती. आणि मोठ विहिरीला मोठ मोठ असायची, त्या त्या मोठीमधूनच बैल बांधून पाणी देत होते. बैलांनी वाहतूकही होत होती. संपूर्णपणे कामं बैलाच्या माध्यमातून व्हायची. आणि बैल त्यावेळेस रानामध्ये मशागत करायची, त्यावेळेस त्यांचा श्वास श्वास ते बाहेर पडायचा आणि ते ऑक्सिजन तो या ठिकाणी मातीमध्ये मिसळायचा. त्यामुळे शेतीलासुद्धा ऑक्सिजनचा पुरवठा या ठिकाणी बैलाच्या माध्यमातून व्हायचा. हे एक मोठं वैज्ञानिक सत्य आहे. ते आजकाल या ठिकाणी मनुष्यबळ वेळेत मिळत नाही व बैलांची जोपासना करण्यात जास्त खर्च येतो, त्यामुळे त्याचं प्रमाण फार कमी झालेलं आहे.
बैलाची पेरणी अतिशय उत्कृष्ट आणि नैसर्गिक अशी आहे. त्यांनी सर्व फायदा होतात. बैलाचं शेणसुद्धा या ठिकाणी शेतीलाच उपयोगाला येतं. बैलाचे पावलं असतात. बैल शेतामधून कोणत्या ठिकाणाहून पिकाला त्रास न होतो या ठिकाणी आपण चालू शकतो. तसं ट्रॅक्टरसारखे अवजार या ठिकाणी चालू शकत नाही. तर ही गव्हाची झाली. आता या ठिकाणी हरभरा आपण पाहूया. हरभरा असा हरभरा आलेला आहे. हे एवढं क्षेत्र हरभऱ्याचं आहे. हे संपूर्ण या ठिकाणी आपण हे पाहतोय हरभरा. हरभऱ्याचं रोप या ठिकाणी आलेलं आहे. हरभऱ्यालाही दुसरं पाणी झालं आहे. या ठिकाणी सरी काढून या ठिकाणी पूर्णपणे पाणी या ठिकाणी हरभऱ्याला पोचते अशा पद्धतीने. आणि आपण घरगुती खाण्यासाठी सेंद्रिय पद्धतीने खतं टाकून लसूण पेरला तर तो पण या ठिकाणी उगवून आलेला आहे. लसूण या ठिकाणी आपण बघू आता. हा लसूण असे दोन वाफे आपण घरच्यासाठी हे लसणाची कुडीमधून लसूण काढून या ठिकाणी असं पेरतो. या ठिकाणी त्याची वाढ होते. असा लसूण, शेजारी ज्वारी, हा लसणाचा भाग, असा लसूण या ठिकाणी उगून आलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने लसूण आलेला आहे. घरगुती खाण्यासाठी वर्षभर टिकेल असा सेंद्रिय पद्धतीने लसूण आरोग्याला लाभदायक आणि टिकाऊ असा लसूण आहे.